नमस्कार, मी हेमाली मोहिते. एनडीटीव्ही मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये देशविदेशातल्या घडामोडी सविस्तर पाहणार आहोत. सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. Russia युक्रेन युद्धातून ही बातमी येते. Russia नं युक्रेनवर आजवरचा सर्वात मोठा ड्रोन हल्ला केला आहे. तब्बल दोनशे सदुसष्ट ड्रोन Russia नं मारा केल्याचा दावा युक्रेनचे अध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की यांनी केलाय. युद्धाला तीन वर्ष पूर्ण होण्याच्या पूर्वसंध्येलाच हा हल्ला करण्यात आला. युक्रेनच्या खार्किव्ह, पोल्टावा, सुमी, कीव, चेर्निव्ह, मिकोलाव आणि ओडेसा अशा तेरा विभागांवर हे हल्ले आजवर झाले आहेत. हा एक नियोजनबद्ध हल्ला असल्याचं युक्रेननं सांगितलंय. यातील एकशे अडतीस ड्रोन पाडण्यात आले तर एकशे एकोणीस ड्रोन इतरत्र गेलेत. मात्र या हल्ल्यांमधून फारसं नुकसान झालं नाही अशी माहिती देण्यात आली आहे. तर पाच विभागांमध्ये काही नुकसान झाल्याची माहिती युक्रेनच्या वायुदलानं दिली आहे. तर या हल्ल्यांबाबत अध्यक्ष झेलेन्स्कींनीही ट्विट केलंय. त्यांनी युद्धाच्या तिसऱ्या वर्षपूर्तीपूर्वी Russia नं केलेल्या हवाई हल्ल्यांचा निषेध करतानाच आमची जनता अशी दररोज हवाई दहशतीत असते असं सांगितलंय. मागील आठवड्याभरात Russia नं एक हजार एकशे पन्नास ड्रोन हल्ले, चौदाशे हवाई हल्ले आणि पस्तीस क्षेपणास्त्र डागली आहेत अशी माहिती झेलेन्स्कींनी दिली आहे. या हल्ल्यांचा सामना करत असलेल्या आपल्या सैन्यासह त्यांनी जनतेचे आभारही मानले आहेत आणि युक्रेनसाठी शांततेची प्रार्थना केली आहे.